कारण त्यांना महायुतीचा शरम देतो पाहिजे मला बोलू द्या कोण असावा हा ते महत्वाचं नाही पण महायुतीचा पाहिजे आहे महाविकास आघाडीचा त्यांना दे नको आहे ह्याच्यावर खरी मतभेद भेटायचा आता पुढचा अध्यक्ष बदलाच्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या वरिष्ठांकडून महायुतीचे नेते म्हणून आपल्याला काय सूचना आलेल्या आहेत नेमकं काय घटना पहिलं म्हणजे जिल्ह्याच्या नेत्यांनी मला पंधरा तारखेला राजीनामा द्यावा सांगितला होता आणि मी तो मान्य केला होता माझी काय अडचण नव्हती प्रश्न राजीनामाचा नाही आहे प्रश्न होणाऱ्या भावी चेअरमन महायुतीचा असावा हा विषयावर खरा प्रॉब्लेम झालेला आहे होणारा चेअरमन हा महाविकास असावा इलेक्शन आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती आहे कॉर्पोरेशन आहे दूधसंघ आहे ह्या पाचवीवर महायुतीची ती मेजर असल्या कारण गोकुळमध्ये hmm. महायुतीचं चेअरमन असावं पण आदरणीय मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी मिटिंग घेतली आम्हाला बोलून घेतलं म्हणजे चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत मी असावा ह्याच्यावर काय मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण ना मतभेद नाही आहेत आणि त्यासाठी तिने स्पष्ट सांगितले हा भूमिका जो पण क्लिअर होत नाही तो पण तुम्ही राजीनामा द्यायचा नाही आता प्रश्न काय कोण घ्या माझ्यावर काय का एक, का एक, एक, एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील डेप्युटी सी एकनाथ शिंदे असतील डेप्युटी सी एम अजित दत्दा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुसी साहेब असतील हिने पाच जणं बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे का, का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारण्या विचार केला तर गोकुळी मोठी संस्था आहे त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारण त्यांना महायुतीचा चरम देतो पाहिजेला आहे मला बोलू नये कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही पण महायुतीचा पाहिजेला आहे महाविकास आघाडीचा शेअर नको आहे ह्याच्यावर खरी मत आता पुढचा बैठकीला माझी मी रजा दिलेली आहे अशा मीटिंगची रजा दिलेली आहे घ्या माझी रजा दिलेली आहे तर ती मी रजा घेतलेली आहे ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला कुठल्या पक्षीय पातळीवर ह्या निवडणूक लढवल्या गेलेल्या नाही मुद्दा एकच तटाच्या पातळीवर निवडणूक लढवल्या होत्या असं असताना महाविकास आघाडी किंवा महायुक्ती आला कुठून आला सांगतो मला कौन एक, की त्या वेळेची परिस्थिती आजची परिस्थिती तर फार मोठी राजकीय तपवत आहे ह्या जिल्ह्यात एक खासदार आणि दहाही आमदार आता घे आहेत कुणाचे आहेत महायुतीचे तर त्यांना एक येणाऱ्या निवडणुकीचं सगळ्याच गोष्टी गोकुळ नाही गोकुळ बरोबर सगळ्याच गोष्टी जिल्हा पंचायत समिती कॉर्पोरेशन सगळ्याच इलेक्शन आता लागले जातात थोडक्या निवडणूक वर्ष आहे तेव्हा गोकुळी मोठी संस्था असल्याकारण त्याचे इफेक्ट्स प्रत्येक गावावर होत असल्याकारण तिथं महावतीचा चेअरमन हा आदरणीय नेत्यांना पाहिजे आहे तर माझ्यासारखं एक सजेशन असं आहे की नवीन चेअरमन करण्यासंदर्भात म्हणजे मी सूचना कराव्या व्यक्तिगत आदरणीय मुख्यमंत्री असतील फडणीस साहेब असतील एकनाथ साहेब तिने दोघांचं मला सांगितले आज मिटिंग नव्हते त्यांनाही घेऊन ऐकून घ्या आणि आमदार मुश्रीफ साहेब आणि पालकमंत्री पाहिजे घेऊन हा विषय तिने सोडवावा